दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी डिसेंट फाउंडेशन पुणे, पंचायत समिती आरोग्य विभाग जुन्नर, महसूल विभाग जुन्नर आणि श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र ग्रुप जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमानं जुन्नर येथील कालिकामाता मंगल कार्यालय मंदिरात एकल महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांच्या विविध आरोग्य तपासण्या, ॲनिमिया, बीपी, शुगर, रक्तातील विविध तपासण्या, नेत्र तपासणी, मोफत 200 चष्मे वाटप, दंत तपासणी, ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी तसेच आयुष्यमान भारत व वयवंदना नावनोंदणी, संजय गांधी निराधार योजना, जात प्रमाणपत्र, इतर योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी 587 महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. डिसेंट फाउंडेशनतर्फे सुरू असलेल्या एक साडी तिच्यासाठी या उपक्रमाअंतर्गत गरीब व गरजू महिलांना साडी व दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं. या अभियानासाठी Vighnaharta multi speciality hospital Narayangaon, Doke hospital Narayangaon, Shrikrishna दातांचा दवाखाना Junnar, Mauli optical eye care centre Junnar, Hind Mahalab Junnar यांचं सहकार्य लाभलं. या शिबिराचं उद्घाटन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे, डॉक्टर दयानंद गायकवाड, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर यब्बी आतार, संचालक आदिनाथ चव्हाण, संतोष आटोळे, डॉक्टर प्रिया कर्डिले, डॉक्टर ज्ञानेश्वर गायकवाड, नेत्रतज्ज्ञ विलास बोंद्रे, प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, चैत्राली केंगले, राधेश्याम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक चव्हाण, अरुण शेरकर अध्यक्ष, सुनील परदेशी, सागर पवार, राहुल मुसळे, सुनील जंगम, नसिफा इनामदार, रजनी शहा, शमीम सय्यद आदी मान्यवर, ई सेवा केंद्राचे प्रतिनिधी, आरोग्य मित्र, आशा सेविका व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.